तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा व्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा, ज्या भरपूर अशा होत्या म्हणजे वारंवार येणाऱ्या, जसं की केसांसाठी तुम्ही कुठलं तेल बनवता घरी, घरी काही तेल बनवता का तुम्ही केसांसाठी? तर मी तर नाही, पण स्वाती गेला एक महिन्यापासून कढीपत्त्याचं तेल बनवून लावते. तर
आणि मला चांगला इफेक्ट म्हणजे जाणवलं त्याचा, तर म्हणलं चला आपल्या मैत्रिणींसोबत पण शेअर करू.
एक महिनाच झालाय, एक एक महिनाच झालेला आहे ती वापरती, तर तिला आता थोडासा म्हणजे केस गळती वगैरे थोडीशी कमी झाली आहे, म्हणून मग ती म्हटली चलताय आज मग शेअर करूयात आपण.
हा, माझं कसं आहे म्हणजे उन्हाळ्यामध्ये माझ्या केसांचं गळतीचं प्रमाण कमी असतं आणि थंडीमध्ये खूप जास्त असतं, कारण की हे ना पूर्ण ड्रायनेस पडतो केसांमध्ये आणि मग म्हणजे थोडा म्हणजे आत्ती केस गळतात थंडीमध्ये, उन्हाळ्यामध्ये कमी गळतात, पण तरी पण थोड्या प्रमाणात जे गळत होते, तर हे जे तेल मी आता तुम्हाला सांगणार आहे, आम्ही सांगणार आहे, तर त्या तेलाने म्हणजे मला बराचसा फरक पडला.
थंडीमध्ये सगळ्यांची
तर केस धुतल्यानंतर वगैरे पण चांगला कंगवा भरायचा केसांनी, तर हो
बाथरूम मध्ये पण बरेचसे केस असायचे. तर सगळ्यांची स्किन किंवा सगळ्यांच्या केसांचं काही सेम नसतं, प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. तर आता मला पण थोडासा फरक जाणवलाय आणि हिला पण, हिला तर चांगला जाणवला. मी तर आत्ता लावायला सुरू केले एक आठ पंधरा दिवसापासून.
हो
तर तुम्ही सगळं करून पहा, जर तुम्हाला आवडलं तर फरक पडला तर चांगलंच आहे, नाही तर बाकी काय लागते, थोडीशी पाच मिनिटाची मेहनतच आपली वाया जाते, बाकी काय.
आणि काही नाहीये, थोडंच सामान लागते आणि घरगुतीच आहे, त्याच्यामुळे साईड इफेक्ट्स वगैरे याचे काहीच होणार नाही. जरी कुणाला सूट होईल असं काही म्हणजे नाहीये, तर सगळ्यांना सूट होऊ शकतं असं मला तरी वाटतंय.
आणि आजकाल युट्यूब वरती ना बरेचसे असे होम रेमेडीज सांगितले जातात केसांसाठी. कुणी लसणाचं तेल सांगतं, कुणी कांद्याचं सांगतं, कुणी कशाचं, कुणी आवळ्याचं, कुणी रिठ्याचं, म्हणजे
भरपूर येत असेच, पण फरक पडेल तेव्हा ना, असं आहे.
म्हणजे प्रत्येकाचं वेगळं असतं ना, प्रत्येकाची शरीराची वेगळी असते, त्याच्यामुळं प्रत्येकाच्या शरीराची गरज वेगळी असते. कुणाला कशाने फरक पडतो, कुणाला कशाने. तर हिला तर पडलाय कढीपत्त्याने, आणि मला पण थोडासा म्हणजे वीस टक्के एक जाणवला की का म्हणजे थोडेसे केस यायला लागले तर तर म्हटलं मग चला.
तरी मला तरी वाटतंय हे सगळ्यांना सूट करेल, कारण याच्यामध्ये काही दुसरं टाकणार नाही आपण.
आणि थोडासा टाइम लागतो, एक दीड महिना तरी लागतो, दिवसाआड दिवसाआड लावायला पाहिजे, कारण लगेच कोणत्याही आणि म्हणतात ना तूप खाल्लं की रूप येतं.
हम्म आणि रूप येत नाही. आणि त्यातली त्यात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता कडक असा उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण जास्त प्रमाणात केस धुतो.
बऱ्याच दिवसांच्या आपल्या ज्या ताई आहेत त्यांच्या सगळ्यांच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुमचं काठपदर साड्यांचं कलेक्शन दाखवा, तुमच्या पार्टीवेअर साड्यांचं कलेक्शन दाखवा, डेली यूज साड्यांचं कलेक्शन दाखवा, पुन्हा ज्वेलरीचं कलेक्शन दाखवा. तर थोडं थोडं ना उद्यापासून आपण आहे ना डेलीच्या ब्लॉगमध्ये थोडं थोडं कलेक्शन आम्ही दाखवायला सुरुवात करणार आहे. तर आज आम्ही काठपदर साड्या घेणार आहोत आणि उद्या पार्टीवेअर साड्या घेणार आहोत, ज्या पण आमच्याकडे आहेत त्या. तर काठपदर साड्यांचं ना फक्त म्हणजे असं घालून बोर झाल्याच्या नंतर ना खूप असं काही डिझाईन आपण गाऊन वन पीस सुद्धा शिवू शकतो. तर आज आम्ही एक वन पीस सुद्धा शिवणार आहोत एका काठपदरी साडीचा, तर त्याची सुद्धा कटिंग तुमच्याशी शेअर करू. आणि स्टिच
आणि आज हा स्टिचिंग मग पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवू, पण आज कटिंग करून दाखवू तुम्हाला.
म्हणजे स्टिच झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्हाला दाखवू कसा स्टिच करतोय आणि कसा नाही. तर मेहंदीचा रिझल्ट, पुन्हा आणखी एक कमेंट की स्वातीचा चष्मा कसा घालवला ते सांगा ताई, तुम्ही सांगत नाहीये. स्वातीला अगोदर चष्मा होता चांगल्या मोठ्या नंबरचा, तर तो कसा गेला ते सुद्धा सांगणार आहे. अगदी दोन मिनिटात चष्मा कसा घालवला.
चला मग बघू आता सगळ्या गोष्टींचे तुमच्या कमेंटचे उत्तर आज या आज या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर मग आता सुरू लेट न करता सुरुवात करूयात आपण.
तर इथं कढीपत्त्याचं तेल बनवण्यासाठी फ्रेश असा कढीपत्ता तोडून आणलेला आहे झाडाचा आणि स्वच्छसुद्धा करून सकाळीच ठेवला होता. त्यावरती जी धूळ वगैरे होती ती सगळी साफ करून सुकायला ठेवला होता. आणि इथं मग पुन्हा एक वाटी पॅराशूट कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. बस इतकंच लागतं. आणि नंतर मग ज्यावेळेस थंड होईल त्यामध्ये आपण एक इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत, आता नाही तर लोखंडाच्या कढईत ना हे तेल केलेलं खूप चांगलं असतं, म्हणून इथं लोखंडाची कढई घेतलेली आहे. तर लोखंडाच्या कढईमध्येच हे तेल आपल्याला चोवीस तास केल्याच्या नंतर असंच भिजायला घालायचं. चोवीस तासानंतर बाकी आपल्याला प्रोसेस करायची. तर इथे एक वाटी तेल मी घेतले, असं याचं काही प्रमाण नाहीये. दोन वाट्या तेलाला तुम्ही दोन वाट्या कढीपत्ता सुद्धा टाकू शकता, म्हणजे चांगला रिझल्ट येतोय. स्वातीला तर खूप छान असा रिझल्ट आमच्या आलाय. तर तेल तिकडे तापायला ठेवलंय आणि मस्त असा धुवून घेतलेला कढीपत्ता मी आता मिक्सरमधून बारीक करणार आहे. आणि मिक्सरमध्ये वाटताना ना यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही, त्याच्यामध्ये आपल्याला तेलच टाकायचं तीन चार चमचे, कारण आपल्याला हे तेलामध्ये उकळून घ्यायचंय ना, तर पाणी टाकल्यामुळे ते तिथेच तडतड करीन आणि तसंच कढीपत्ता काही बारीक होणार नाही पटकन. तर मग थोडंसं तेल मी टाकलंय आणि पाहू शकता या पद्धतीने असं पेस्ट करून घेतली कढीपत्त्याची. तर तेल आपलं थोडंसं तापलं, म्हणजे जास्तही एकदम उकळू द्यायचं नाही, जेणेकरून टाकल्या टाकल्या कढीपत्ता जळेल किंवा मग अंगावर उडेल. नॉर्मल असं कोमट झालं की हे लगेच त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि कढीपत्त्याचे खूप सारे गुणधर्म आहेत, तर कढीपत्ता खाल्ला सुद्धा जातो. साऊथ साईडला तर प्रत्येक भाजीमध्ये त्यांच्या कढीपत्ता असतो, त्यामुळे साऊथ साईडच्या लोकांचे केस कसे असतात हे सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणजे कढीपत्ता त्यांच्या डाएटमध्ये खूप असा शामिल असतो. कढीपत्त्याची चटणी कुठलीही, म्हणजे ते चिकनमध्ये सुद्धा बिर्याणीमध्ये सुद्धा ते लोक कढीपत्ता टाकतात. मी स्वतः साऊथमध्ये राहून आलेले आहे, काही दिवस आम्ही तिथे पोस्टिंग होतो पोस्टेड होतो. तर त्यानंतर मी इथं बघा हे तेलामध्ये टाकून घेतलंय. आणि काही लोक तर सकाळ सकाळ उठल्या उठल्या सुद्धा कढीपत्त्याची पानं चावतात. म्हणजे कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत, केसांसाठीच नाही आणखी बऱ्याच अशा आजारांवर सुद्धा कढीपत्ता एक रामबाण विलाज आहे. आणि सगळी कढीपत्त्याची पेस्ट यामध्ये मी टाकली आणि चांगलं आपल्याला उकळू द्यायचं. थोडीशी पानं सुद्धा टाकायची अख्खी, जेणेकरून काय होईल की आपल्याला समजन की कढीपत्ताचा सगळा फ्लेवर यामध्ये उतरलाय. तर थोडीशी बघा मी पानं सुद्धा टाकली आहे. आणि मग पानं जेव्हा ही कडक होतील त्यावेळेस असं समजायचं की कढीपत्त्याचा पूर्ण अर्क यामध्ये उतरलाय. आजकाल जेंट्स असो या लेडीज असो सगळ्यांनाच केस गळतीचा खूप प्रॉब्लेम होत आहे, बाहेरच्या खाण्यापिण्यामुळं या फिर आपली अनहेल्दी जी लाईफस्टाईल असते त्याच्यामुळं सुद्धा. तर केस गळतीचा सगळ्यांनाच खूप मोठा असा मोठा इश्यू झालेला आहे. तर नक्की असं काही ना काही वेगळे वेगळं ट्राय करून पाहिलं पाहिजे, जेणेकरून मग केस गळती थोडीशी जरी कमी होते. आणि मग त्यामध्ये थोडीशी अशी आणखी कढीपत्त्याची पानं उरली होती ती सुद्धा मी टाकून दिलेत. आणि आता हा कढीपत्ता थोडासा जी पानं ज्यावेळेस कडक होतील ना त्यावेळेस मग गॅस बंद करायचा, म्हणजे हे तेल थोडंसं असं ब्राऊन दिसायला लागतं त्यावेळेसच गॅस बंद करायचा. आणि मेन मीन्स काय आहे की आपण हे तेल बनवत आहोत लोखंडाच्या कढईमध्ये, तर लोखंडाच्या कढईपासून सुद्धा लोह असं मिळतं, त्याचे सुद्धा खूप ल म्हणजे असे गुणधर्म आहे. तर मेहंदी सुद्धा लोखंडाच्या कढईमध्ये कालवलेली चांगली असते असं आम्ही ऐकलं होतं. आणि मग जसं की तुम्ही पाहिलं त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये आम्ही लोखंडाच्या कढईमध्येच भिजवली. तर इथे तेल आपलं तापलेलं आहे आणि आता हेच तेल आहे ना चोवीस घंटे ह्या कढईमध्ये असंच ठेवायचं ह्या पाल्यासहित.
आणि मग जसं की उद्या तुम्हाला आम्ही दाखवू की उद्याची प्रोसेस काय आहे ह्या तेलाची. तर हे असंच आता झाकून ठेवणार आहे आम्ही एका कोपऱ्यामध्ये गरम ठिकाणी, का जिथं मुलांचा हात वगैरे जात नाही अशा ठिकाणी. मग उद्या सांगू पुढं काय करायचं ते.
तेल मस्तपैकी थंड होतंय, मस्त झालंय. आणि आता आपण पाहू मेहंदीचा इफेक्ट काय झालाय, कारण कमेंट आल्या भरपूर आल्या की ताई एवढ्या दिवसापासून तर मागं म्हणत होता मेहंदी लावून दाखवा आणि त्याचे काय इफेक्ट झालाय सांगा. आणि काल पण एक कमेंट होती की त्याच्यामध्ये पण म्हणले की काय तुमच्यावर रिझल्ट काय आलाय मेहंदीचा सांगा.
त्याच्या अगोदर ना तेलाचं एक सांगते मी की कढीपत्त्याच्या तेलाचा वास नाही यावा म्हणून आपण थंड झाल्यावर यामध्ये एक ट्रिक मिक्स करणार आहोत, जेणेकरून त्याचा डोक्याला लावल्यानंतर वास येणार नाही. तर मग आता वळूयात केसांकडे. तर जी मेहंदी आम्ही लावली होती शॉपिंगच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलीच होती, तिचा काही इतकं म्हणा असा रिझल्ट आम्हाला काही जाणवला नाही. जसं की त्यांनी
हा, कारण आम्ही जास्त म्हणजे जास्त म्हणजे मेहंदी लावतच नाही, ताई पण नाही लावत आणि मी पण नाही लावत, पण माझे केस खूप असे रफ झालते असे नाही का, म्हणून म्हणले एकदा ट्राय करून पाहावा. जेव्हा शॉपमध्ये गेले तेव्हा ते ताईने सांगितलं की कंडिशनिंगसाठी छान आहे आणि कलर पण येतो मस्त, म्हणून म्हणलं एकदा ट्राय करून पाहा.
तर कलर तर थोडासा आलाय लाईट असा ब्राऊन थोडासा, पण जसं तिने सांगितलं सॉफ्ट होता, सिल्की होता, असं होतं तसं होतं, तसं काहीच झालेलं नाहीये. थोडा सुद्धा काही असा रिझल्ट, जसं की नॉर्मल जे मेहंदी असते ना ती मला असं असं वाटतं की बाकीचे जे लेडीज लावतात ना थोडा इफेक्ट जाणवतो, याच्यामध्ये मला काहीच जाणवलं नाही. नॉर्मल माझे पण केस तसेच येतात धुतल्याच्या नंतर, हे बघा तिचे हिचे पण तसेच आहेत, तर नॉर्मल तसेच येतं, रफ असं काही एवढं काही जाणवलं नाही की लई सॉफ्ट आणि सिल्की शायनी झाले, काहीच नाही असं. तर एका ताईने सांगितलं होतं की फ्लॅक्सीडचं जेल बनवून लावा, तर स्वातीला ते सूट होत नाही. मी तर लावत असते हप्त्यात एकदा दोनदा.
हा, मी एक दोनदा म्हणजे माझे मलाच समजत नाहीये की माझे केस नेमकं आहे तरी कोणत्या कॅटेगरीचे. तर ते फ्लॅक्सीडचं ताई म्हणली खूप छान रिझल्ट तू लावून पहा, पण मला त्याचा उलटा रिझल्ट झाला, म्हणजे माझे केस अजूनच असे रफ झाले एकदम कडक कडक.
कडक कडक आणि रफ झाले हिचे. मी तर लावत असते म्हणजे हप्त्यात एकदा, आता तर खूप दिवस झाले लावलं नाही एवढ्यामध्ये, नाही तर पहिले मी अगोदर खूप कंटिन्यू केलेलं आहे ते फ्लॅक्सीडचं जेल. तर मी बनवल्याच्या नंतर जसं की लावत होते ना, तर हिला पण द्यायची की तू लाव, तर दोन तीन वेळा लावलं हिला, पण हिला काय असं एवढं कडक व्हायचे हिचे केस ते लावल्याच्या नंतर, त्याच्यामुळे मग ती नाही लावत. आणि मी पण एवढ्यात बंद केलं. तर मला पण असं वाटतं बऱ्याच ताईंच्या कमेंट्स होता आलत्या की ताई मेहंदी लावण्याच्या ऐवजी तुम्ही ते फ्लॅक्सीडचं जेल वापरा, त्याने खूप चांगला असा रिझल्ट होतो. पण
आणि माझ्या केसांचं हे रहस्य पण आहे की मी स्मूथनिंग पण केलं होतं, तर त्याचं पण तुम्हाला एक दिवशी चांगलंच तुम्हाला म्हणजे काय मला रिझल्ट आला त्या स्मूथनिंगचा, तर ते पण तुमच्यासोबत एक दिवस नक्की शेअर करीन. तर आमचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना पाहायला आवडतात आणि आम्ही बोलतोय, आमचं मत मांडतोय, आमचं सगळं डेली रुटीन, आमचं म्हणजे काय काय आम्ही करतोय सगळं तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे जसं की जसं की अगोदर आम्ही आमचं डेली रुटीन शेअर करत नव्हतो, तुमच्यासाठी काही वेगळे वेगळे आम्ही व्हिडिओ घेऊन येत होतो. पण बऱ्याचशा अशा ताई म्हटल्या की नाही ताई तुमचं डेली रुटीनच आम्हाला पाहायला आवडेल, तुम्ही जे रोज करता तेच दाखवा, तुम्ही एक्स्ट्रा दुसरं तुमच्या डेली रुटीनच्या ब्लॉगमध्ये थोडंसं ऍड केलं तरी चालेल, पण तुम्ही जे रोज करता ना ते पाहून आम्हाला एनर्जी मिळते, आम्हाला पॉझिटिव्ह वाइब्स येतात, तुम्ही तेच दाखवत जा.
हो
अशा बऱ्याचशा कमेंट्स आल्या त्या आहेत त्या आम्ही तुमच्याशी शेअर करायचा प्रयत्न करतो. आणि तुम्हाला पण ज्या माहिती आहेत त्या तुम्ही आम्हाला पण सांगता, कमेंटद्वारा का होईना आमच्यापर्यंत पोहोचतंय ते तुमचं.
हो
सांगणं आणि कमेंट सुद्धा आम्ही सगळ्यांच्या वाचत असतो. तर आजच्या व्हिडिओबद्दल काही कमेंट्स असतील तर ते नक्कीच तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, त्याचे सगळ्याचे आन्सर उद्या दिले जातील. आणि हो, आणखी एक कमेंट म्हणजे वारंवार येते की स्वातीचा चष्मा कुठे आहे, तुम्ही कसा घालवला ते का सांगत नाहीये.
कारण जुने जे आपले सबस्क्रायबर आहेत, वर्षापासून जसं चॅनल खोललंय तसं ते आमचे व्हिडिओ फॉलो करतात, बघतात, त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे.
म्हणजे त्यांचे नाव पाठ झाले अक्षरशः त्यांच्या कमेंट वाचून वाचून एक वर्षापासून.
हो.
त्यांना नाही रिप्लाय दिला तरी सुद्धा त्या कमेंट करतातच करतात त्या ताई. तर सांगू पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू की हिचा चष्मा आम्ही कसा घालवला, अगदी म्हणजे एक अर्धा तास पण नाही लागला, काही नाही, काय केलं, कसं केलं, कुठं केलं, सगळं आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये सांगू तुम्हाला की चष्म्याबद्दल काय आहे. कारण बऱ्याचशा मैत्रिणी असतील की त्यांना चष्मा असेल, त्यांना गरज असेल चष्मा घालवायची किंवा मग माहिती नसेल, तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण सांगूयात स्वाती, है ना.
हम्म, चला मग आपण आता पाहूयात की बॉर्डरच्या साड्यांचं आमचं कलेक्शन.
तर प्रथम ही साडी आहे जी की आम्ही ड्राय क्लीन केली ती सगळ्यांनाच माहिती आहे. तर ह्या दोघींच्या दोन सेम होत्या आमच्या, फक्त कलर चेंज होते. स्वातीचा ब्लू कलर होता आणि माझा असा,
तर हा या साड्या आम्ही गौरी पूजनाच्या टायमाला घेतल्या होत्या दोघींनी.
आणि ह्या सगळ्यांकडेच असतात पैठणी, ह्या एकदम सिल्कच्या सगळ्यांच्या सगळ्याच लेडीजकडे आहे आम्हाला असं वाटतं. त्यातले भरपूर कलर असतात शॉपमध्ये. तर ह्या दोन दोघींच्या सेम आहेत. त्यानंतर ह्या सुद्धा कलर सेम आहेत, फक्त थोडासा पॅटर्न चेंज आहे काठपदरी. तर ह्या आम्ही घेतल्या होत्या आमच्या घराची ज्यावेळेस वास्तुशांती होती त्यावेळेस. तर हे असं कॉम्बिनेशन आहे, राणी कलर आणि हा वाईन कलर आहे, वांगी कलर.
हो.
तर छान दिसतात ह्या पण साड्या घातल्याच्या नंतर. सॉरी, त्याच्यावर लाइनिंग आहेत नॉर्मल आणि माझी प्लेन आहे, बुट्ट्या आहेत आणि अशी बॉर्डर आहे. तर आता नवीन घराची ज्यावेळेस वास्तुशांती होती त्यावेळेस आम्ही ह्या घेतल्या होत्या.
आणि त्याच्यानंतर मग ह्या ट्विन्स साड्या, ट्विन्सच म्हणावं लागेल यांना, सेम येतं.
सेम आहे तर
तर ह्या नवरात्रीमध्ये घेतल्या होत्या की आमच्या इथं सगळ्या बायकांचा ग्रुप आहे, तर त्यांनी म्हणजे सगळ्या ग्रुपने आमच्या हे कॉम्बिनेशन मध्ये साड्या घेतल्या होत्या आणि घातल्या सुद्धा होत्या आम्ही सातव्या माळीला.
नवरात्रीमध्ये हो. तर आम्ही ह्या साड्या आता कधी घातल्या होत्या ग? होळीला.
हा, होळीला सुद्धा घातल्या होत्या साड्या.
तर बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई साडी कुठून घेतली, लिंक द्या, लिंक द्या. तर बऱ्याचशा साड्या आमच्या ना म्हणजे अशा ऑनलाईन नाहीतच, एक खान दोन असतील, नाही तर शक्यतो आम्ही साड्या ऑनलाईन घेतच नाही, शॉपमधूनच घेतो.
ऑनलाईन नाही.
आणि अशा पण कमेंट्स येतात की कुठल्या शॉपमध्ये, तर दोन तीन शॉप आमचे ठरलेले आहेत, आम्हाला जिथं चॉईस होईल आम्ही तिथं घेतो साड्या.
आता परतच्या वेळी ना जेव्हा साड्या घ्यायला जाऊ ना तेव्हा मग तुम्हाला दुकानाचं नाव पण सांगू आणि कुठून घेतली ते पण सांगू आणि कुठनं कुठनं घेतली ते पण सांगू.
ह्या आम्ही मुळचंद मधून घेतल्या होत्या, है की नाही ग?
हा, त्या मोर्चन मधनं घेतल्या होत्या.
काहीतरी मला वाटतं साडेआठशे साडेआठशे रुपयाच्या साड्या आहेत ह्या, पण खूप चाललंय आता असं.
हम्म.
त्यानंतरची साडी आहे ही, जे की भावाला भावाच्या लग्नाच्या वेळेस आम्ही घेतल्या होत्या. तर ह्या थोड्या हेवी आहेत,
तर हा माझा मेहंदी कलर आहे आणि ताईचा ग्रीन आहे.
ग्रीन कलर होता असा.
हम्म.
तर ह्या साड्यांना तीन तीन वर्ष झाले. तिच्या ह्याच्यावर अशी पॅटर्न म्हणजे असं वर्क विथ स्टोन वर्क असं होतं. तर हा माझा पॅटर्न होता आणि ह्या चांगल्या वाटतात त्यामुळे त्यावेळेस तशा घेतल्या होत्या. पण ह्या साड्या आणखी सुद्धा घातल्या ना खूप छान वाटतात आणि खूप चोपून सुद्धा बसतात. तर ही होती भावाची लग्नाची साडी. आणि त्यानंतर ह्या खूप जुन्या साड्या आहेत एक दोन, तरी पण आम्ही नॉर्मलच कलेक्शन काढलंय, ज्या वाटल्या आम्हाला शेअर करावं त्याच.
आणि ही आहे ग्रीन आणि परत ब्राऊन कॉम्बिनेशन मध्येच. तर ही साडी ना ताईच्या डोळ्या जेवणाची आहे, रुद्राच्या वेळेस मम्मीनी पाठवली होती, ताई जेव्हा गुजरातला होती तिकडं.
तिकडं आलती मला कोरियर पाठवली त्यांनी.
तर ताई ताईला ना याच्यावरचं ब्लाऊज येत नाहीये म्हणून ताईने ही साडी मला दिली. हे बा, हे खूप छान दिसती घातल्यावर पण. याचं कॉम्बिनेशन असं आहे रेड आणि ग्रीन मध्ये आणि विथ ब्राऊन.
ही पिंक वाली सुद्धा खूप मस्त वाटते, आणखी सुद्धा घातली ना ही पण साडी छानच वाटते.
तर याच्यामध्ये सेम माझ्याकडं ब्लू कलर आहे, तर ती माझ्या लक्षात नाही, मी आणली नाही.
ब्लू कलर.
तर या साड्या ना मी पुण्यावरनं घेतल्या होत्या दोघींना सेम, ज्यावेळेस नवीन घेतल्या होत्या त्या, आणि वट पौर्णिमेला घेतल्या होत्या, आहे ना ताई?
हा पुन्हा हा एक कलर आहे, ही पण काठपदर. म्हणजे आज सगळं काठपदरीच दाखवतोय, नंतर मग एखाद्या व्हिडिओ मध्ये पार्टीवेअर दाखवू.
तर ही आहे दाजींच्या रिटायरमेंटच्या फंक्शनची साडी. तर ही ताईनी तिकडे उडीसावरनं आणली होती माझ्यासाठी. तर कोणतं सिल्क आहे ताई हे?
ते म्हैसूर सिल्क आहे. आणि ही साडी ज्यावेळेस आता रिटायरमेंटचा ब्लॉग येईल ना त्यावेळेस पाहता तुम्ही स्वातीला कशी दिसत होती.
हम्म
ही साडी घातल्यानंतर इतकं रिच लुक येतं, इतकी मस्त साडी आहे ही. पण मी दोन आणल्या होत्या, एक पार्टीवेअर होती आणि एक ही होती. मग स्वातीला आवडली, मग स्वातीला दिली ती मी. तर मला तर फार ही साडी म्हणजे आवडली होती घेताना. म्हणजे माझ्या एका फ्रेंडचाच बिझनेस होता, तर तिने सेलिंगला आणल्या होत्या, तर त्यातली साडी मी ही उचलली होती. सिम्पल म्हणजे बॉर्डर वगैरे काहीच नाही इथं पहा तुम्ही, प्लेन आहे एकदम. आणि प्लेन याच्यावरतीच थोडेसे असे मोर दिलेले आहेत आणि पदर थोडासा असा लाइनिंग दिले आहेत पदराला.
हम्म
हे पदराला थोडीशी डिझाईन आहे, पण इतकी सुंदर साडी ही घातल्यानंतर खूप छान दिसती.
आता कधीतरी वेअर करेनच ना, मग त्यावेळेस पहा.
आणि याच्यावर सगळी मोत्याची ज्वेलरी, मस्त लुक दिसतो.
हा.
सगळी मोत्याची, सगळी पर्लची ज्वेलरी घातली होती
आणि त्याच्यानंतर ही आता ही जुनी फॅशन झाली खूप. तर ही ना मी माझ्या डोळ्या जेवणाची साडी ही तर असं मोरपंखी कलर मध्ये घेतली होती, हिरवी नव्हती घेतली ध्रुवाच्या वेळेसची, तरी पण झाले आता याला चार साडेचार वर्ष,
ध्रुवाच्या वेळेस. पण ती एकदा घातली तशीच साडेचार नाही पाच वर्ष झाले असं म्हणजे.
हा पाच वर्ष झाले.
त्यानंतरची आहे ही ब्लॅक मध्ये, तर ही सुद्धा घातल्यानंतर छान दिसते. आणि ही ऑनलाईनची आहे साडी, मी मागवली होती मेशोवरनं, साडे नऊशे का काही रुपयाला. याला पण झाले दोन तीन वर्ष, पण दोन तीन वर्षात ही दोन तीन वेळाच घातली असेल. जास्त साड्यांचा काही कॉन्टॅक्टच येत नाही, असं काही फंक्शन असलं तरच, एरवी तर बाकी रेग्युलर ड्रेसेस असतात. तर ही साडी आहे फक्त एक ऑनलाईनची, आणि बाकी यातल्या दाखवल्यापैकी कुठलीच नाही ऑनलाईन मधली. त्यानंतरची ही एक आहे ब्लॅक आणि रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये, याचा पदर सुद्धा असा रेड आहे. तर ही सुद्धा खूप सुंदर दिसते घातल्याच्या नंतर साडी.
तर याच्यातला ब्लॅक आणि रेड मध्ये अजून एक आहे, सेम आहेत ते पण.
हा दोघींच्या सेम येत.
तर आता त्याच्यानंतर ही आहे की जे आता की जी ही त्या दिवशी मी जत्रेला घातली होती, तर याच्यावर पण कमेंट आलते की स्वातीची साडी खूप छान आहे. तर हे कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन असं राणी आणि हे तर ही साडी आमची जागरणाची आहे.
कांजीवरम, कांजीवरम सिल्क आहे हे.
ज्यावेळेस घराची पूजा झाली तर तेव्हा जागरण पण घातलं होतं ना, तेव्हा मी ही साडी घातली होती.
आणि माझी जागरणाची ही आहे, म्हणजे दोघींना आम्ही दोन तिन्ही ती घेतली होती आणि मी ही घेतली होती. जसं की आम्ही ब्लॉग टाकला होता ना याचा साड्यांचा, जेव्हा शॉपिंग केली तर बऱ्याच ताईंनी ह्या साडीची मला प्राइस विचारली होती की ताई साडीची प्राइस काय आहे, आणि तिचा पदर तर इतका सुंदर आहे, म्हणजे सगळी एम्ब्रॉयडरी अशी पदरावरती
हा, आणि आम्ही जाणून बुजून नाही का डार्क कलर घेतले दोघींचे पण, आणि माझ्याकडे राणी कलर नव्हता ना म्हणून मग मी हा राणी कलर घेतला होता जागरणाच्या वेळेस.
आणि खूप छान दिसते ही साडी घातल्याच्या नंतर. मला बऱ्याच जणींनी विचारली, जसं की युट्यूबवर पण विचारलं आणि नंतर जसं की मी लग्नामध्ये वगैरे घातली होती ना साखरपुड्याला चुलत दिराच्या, तेव्हा तिथं पण बऱ्याच लेडीजनी विचारलं. आणि ज्यांना मी ऍड्रेस दिलता त्या तिथं गेल्या ही साडी आणण्यासाठी, पण ते काय म्हणतात ना एखादं कॉम्बिनेशन ह्या कलरचं नाही मिळालं, ह्या पॅटर्न मध्ये आणखी भरपूर कलर होते पण त्यांना हे कॉम्बिनेशन नाही मिळालं थोडंसं.
कॉम्बिनेशन नाही मिळालं. तेच असतं ना, ज्या वेळेस जी गोष्ट आवडते ती त्याच वेळेस घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे आमच्या दोघींचं तर तसंच आहे, जर कधी गेलो ना तर आवडली ना साडी तर घेऊन ठेवत असतो आणि मग ज्या वेळेस काही फंक्शन असेल त्यावेळेस घालत असतो. तर त्याच्यानंतर आता ही पुढची, ही पण पैठणीच आहे आणि ही पण ताईचीच आहे. तर ही पण साडी ताईने मलाच दिलेली आहे. तर ताईची हळदीची साडी आहे ना ताई, आणि अजून पण आहे ना कोणी म्हणणार नाही एवढे सतरा अठरा वर्ष झाले, खूप छान दिसती, प्युअर पैठणी आहे.
हम्म प्युअर आहे, एकदम छान आहे ती म्हणजे. आणि त्यानंतरचं हे एक कॉम्बिनेशन आहे, याला सुद्धा बऱ्याच कमेंट्स आलत्या की त्या साडीचं कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, साडी कुठनं घेतली, तर ही सुद्धा मला वाटतं मुलचंद मधूनच घेतलेली ना आपण.
हा, आणि ही साडी आमच्या दिराचं लग्न झालं ना आता त्यावेळेस, तर या दोन्ही साड्यांविषयी पण तुमच्या कमेंट आलत्या की ताई हा कलर चेंज आहे, सेम आहे.
सेम आहे फक्त कलर चेंज येतं.
तर माझं हे कॉम्बिनेशन आहे ताईचं ते.
तर हे घालून आम्ही रील्स पण बनवले होते, तर बऱ्याचशा अशा कमेंट्स पण आल्या, कॉम्बिनेशन खूप छान आहे, खूप साड्या म्हणजे तुमच्या छान असतात, कुठनं घेता. तर ह्या दोन साड्या आम्हाला फार आवडल्या होत्या ज्यावेळेस आम्ही, आणि यातलीच आणखी एक ब्ल्यू पण आहे, आपण तीन आणल्या होत्या ना, पण ती अजून स्टिच करायचं राहिले.
हा हा हा,
आणखी पण आहेत काठपदरी साड्या, पण त्या सध्या स्टॉकमध्ये अजून स्टिचिंग त्यांचे ब्लाऊज झालेलेच नाही, म्हणजे घातल्याच नाहीत त्या तशाच आहेत.
आणि ह्या ज्या जबर म्हणजे लेटेस्ट ज्या बऱ्या उऱ्या आहेत गेल्या पाच सहा म्हणजे ओल्ड फॅशनची जी गेली त्या नाही दाखवल्या आम्ही तुम्हाला, जे रेग्युलर आहे.
हा एखादी फक्त हिच्या डोळा जेवणाची दाखवली, बाकी ज्या जुन्या झाल्यात त्या नाही दाखवल्या, तशाच ठेवल्या.
हा
तर
रेग्युलर. तर त्याच्यानंतर ही वाली साडी ना मी आपल्या मंदिराची जी स्थापना होती ना मूर्तीची, तर त्यावेळेस घेतली होती. तर ही सुद्धा घातल्यानंतर खूप छान वाटती.
आणि ब्लॅक काठपदर मध्ये ना आणखी एक आहे, हा एक पॅटर्न आहे, खूप सुंदर आहे हा सुद्धा.
हा, ती मगाशी मी म्हणले तो.
तर खूप याचं ब्लाऊज पण थोडंसं वेगळं शिवलेलं आहे, स्लीवलेस, आणि बॅक पॅटर्न असा आहे या टाईपमध्ये. तर ही सुद्धा साडी घातल्याच्या नंतर फार छान दिसते, पण ब्लाऊज आता येत नाही त्यामुळे ती कपाटात अशीच पडलेली आहे. त्याच्यावरती मला असं वाटतं असं कॉन्ट्रास्ट आणून स्टिच केलेलं छान राहील है ना.
हम्म, ठीक आहे.
हिला सुद्धा भरपूर वर्ष झाले.
तर ही आहे ती साडी, जसं की सांगितलं होतं आज एका अम्ब्रेला गाऊनची कटिंग करायची आहे, जो लॉंग फ्रॉक असतो त्याची. तर ही काठपदर साडी आहे. ॲक्च्युली ही आमची नाही आहे, आम्ही ज्यावेळेस स्टिचिंग करत होतो ना त्यावेळेस आमच्याकडे स्टिच करायला आलेली होती. तर याला भरपूर दिवस झाले, दोन तीन महिने झाले आम्ही घेऊन ठेवलं होतं, पण काही स्टिच करायला वेळच नाही मिळाला. पण आता स्टिच करून द्यावं लागेल ती, कारण आता स्टिचिंगचं आम्ही घेणं बंद केलं आहे, पण आता जे घेतलेलं आहे ते कंप्लीट करणं जरुरी आहे. तर याचा पदर वगैरे पण फार सुंदर आहे. तर मग याचा एक फ्रॉक स्टिच करायचा आहे एका मुलीला, मुलीला म्हणजे मोठी मुलगीच आहे ती. तर फोर्टी साईजची ही अम्ब्रेला गाऊन स्टिच करणार आहोत आम्ही. तर त्यासाठी मी इथं अस्तर घेतलेला आहे. तर घेरला काही अस्तर लावायची गरज नाही आहे, कारण खूप जाड साडी आहे, अस्तर लावायची काही गरज नाही आहे. पण वरच्या पार्टला अस्तर लावावं लागेल, जो चोळीचा पार्ट आहे वरचा, त्यासाठी. तर इथं मी अस्तर घेतलेला आहे, ऐंशी पॉईंटच अस्तर आहे हे, आणि डबल फोल्ड केलं आहे. तर इथं पाहू शकता मी बंद बाजू माझ्याकडे ठेवलेली आहे. आणि आणि कमरेपासनं वरनं म्हणजे चोळी म्हणतात त्याला, तर चोळीची हाईट इथं मी घेणार आहे. मला एक्झॅक्ट पाहिजे पंधरा, तर साडेपंधरा ते सोळा अशी मी उंची घेणार आहे. तर एक्स्ट्रा हे एक इंच होतं, तर मी लाईन मारून घेतलेली आहे. आणि खाली पाहू शकता इथं साडेपंधरा एक्झॅक्ट भरतंय. तर आता ह्या साडेपंधरावरतीच मी सगळं माप टाकणार आहे. तर इथं फोर्टी साईजसाठी ना मी साडेसात इंच शोल्डर घेतलेला आहे आणि खाली आर्महोलसुद्धा मी इथं साडेसात इंचच घेतलेला आहे. तर असं पाहू शकता तुम्ही, इकडनं सुद्धा साडेसात इंच मोजून घेतलेला आहे. तर त्यानंतर मी इथं खाली कमरेचं माप टाकलंय. तर कमरेचा चौथा भाग असा आपल्याला टाकायचा आहे. तर इथं नऊ इंच कंबर होती माझी, एक इंच मी टक्सला टाकलेला आहे आणि दोन इंच पुन्हा मार्जिनसाठी टाकले. आणि पुन्हा वरच्या याने मी हे मिळून घेतली लाईन वरच्या फिटिंगच्या अकॉर्डिंग. आणि त्यानंतर मी इथं आर्महोलचा शेप दिलेला आहे. तर आर्महोलचा शेप तुम्ही एक ते दीड इंचावर देऊ शकता, मला अंदाज आलेला आहे त्यामुळे मी असंच डायरेक्ट देते. तर फिटिंगच्या बाजूने ना एक इंचावरती आपल्याला असं खाली हे वरून ओढून घ्यायची एक तिरकी लाईन आणि कमरेच्या बाजूने पोटाच्या बाजूने चार इंच, म्हणजे या पद्धतीने अशी मी कटिंग केली आहे ही. तर खूप छान असं हा फिटिंगला बसतं. आणि अर्धा इंच शोल्डर डाऊन सुद्धा केलं आणि त्यानंतर सगळी कटिंग व्यवस्थित अशी करून घेतली. आणि याचे गळे मी नंतर कापणार आहे. आणि त्यानंतर जो पुढचा भाग आहे आपला, तर त्याच्यावरती मी फ्रंट आणि बॅक असं करून घेतलं. आणि पुढच्या भागाचा जो आर्महोल असतो त्याला अर्धा इंच पुन्हा आतमधून कटिंग करून घेतली मी. तर स्टिचिंग करताना प्रॉब्लेम नको आहे, त्यामुळे मग फ्रंट आणि बॅक असं त्याच्यावरती लिहून ठेवलंय. कधी कधी काय होतं, कन्फ्युजन होतं, पुढचा भाग मागं जातो आणि मागचा भाग पुढे येतो, तर असं लिहून ठेवलं आणि प्रॉब्लेम येत नाही. आणि मग मी इथं साडीचा प्लेन भाग इथं घेतलेला आहे, कारण एक साईडला साडीला डागसुद्धा आहे, तर म्हणजे कलर गेलेला आहे, त्यामुळे मग मी असे वेगळे वेगळेच पार्ट इथं काढून घेते, कारण सिल्कची साडीसुद्धा आहे आणि ते डागसुद्धा वाचून आपल्याला कट करायचे आहेत पॅटर्न, त्यामुळे अशा पद्धतीने मी कट केलेत. आणि सिल्कच्या साड्या फोल्ड करून कापल्या ना की त्या वाकडी तिकडी कटिंग होते, त्यामुळे सेपरेट सेपरेट असं ठेवून कापलं ना की व्यवस्थित कटिंगसुद्धा होते. आणि हा आहे त्या साडीचा पदर. तर पदरसुद्धा मी डायरेक्ट वरती चोळीच्या साईडला अटॅच करू शकत होते, पण मला थोडंसं त्यावरती वर्क करायचं आहे, त्यामुळे मग मी हे जे पदर आहे ना हा मी याचे स्लीव्ज बनवणार आहे पदराच्या.
तर पदर मी कट करून घेतलाय स्लीव्ज बनवण्यासाठी. आता स्लीव्सची कटिंग पाहूयात आपण. तर स्लीव्सची जी रुंदी असते ती आपल्याला आर्म होलपेक्षा ना दोन इंच जास्त घ्यायची. तर मी अगोदर लांबी टाकली इथं, तर मला पंधरा इंच स्लीव्ज पाहिजे लांब, तर मी एक ते दीड इंच जास्त घेणार आहे. आणि खालच्या बाजूला हे जे दिसतंय ना ते पायपिंगसाठी किंवा फोल्ड करण्यासाठी थोडासा म्हणजे कपडा एक्स्ट्रा सोडणार आहे. कटिंग करताना काय करायचं, कधीही थोडासा कपडा जास्त राहू द्यायचा, कारण जास्तचा विलाज आहे पण कमी पडला ना त्याच्यासाठी काय विलाज नाही आहे. त्यामुळे मी कधी पण कटिंग करते ना त्यावेळेस थोडंसं जास्त घेत असते. तर इथं आर्महोल आहे नऊ, तर दोन इंच एक्स्ट्रा घेणार आहे मी, तर त्यामुळे इथं दहा इंच मी रुंदी घेतलेली आहे कपड्याची दोन इंची मार्जिनसाठी. तर मार्जिनचे दोन इंच आणि खालच्या साईडने मी तीन इंच असा बॉक्स बनवून घेतला एक, तुम्ही पाहू शकता या पद्धतीने. आणि आता ही बाही ना खूप परफेक्ट अशी बसती अशा पद्धतीच्या कटिंगची, म्हणजे कुठल्याही साईजला चालू शकते ही बाही, असं नाही की फोर्टी साईजला चालेल. तर इथं मी एक आडवी लाईन मारून घेतलेली आहे खालच्या साईडने आणि इथं पाहू शकता करेक्ट नऊवर आपली आर्महोलची फिटिंग येणार आहे आणि दोन इंच हे मार्जिनला मी सोडलेलं आहे. तर आता आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची. हे आर्महोलचा जो पॉईंट आहे ना जिथं फिटिंग येणार आहे तिथनं तिरकी लाईन मारून घ्यायची आणि बाहीचा शेप द्यायचा. तर खूप मस्त अशी परफेक्ट ही बाही बसती. एकदा कटिंग नक्की करून पहा अशा पद्धतीने बाहीची. आणि फक्त ड्रेसलाच नाही ब्लाऊजला सुद्धा या पद्धतीने कटिंग केली ना स्लीव्सची तर खूप मस्त अशी फिटिंग बसते. फक्त शेप देताना ना व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा. आणि मग ही स्लीव्ज इथं मी कट करून घेतली सगळी आणि खालच्या साईडने सुद्धा फिटिंगला मी इथं मार्जिन दिलंय. तर सहा इंच फिटिंग आहे, तर तर एक इंच एक्स्ट्रा करून मी अशी स्लीव्ज इथं कट केलेली आहे. आणि ही जी साडीतली बॉर्डर होती ही सुद्धा कमरेच्या बेल्टला खूप छान अशी यूज होणार आहे, तर ही सुद्धा मी कट करून घेतली आहे. तर इथं साडेतीन इंचवर मी वरचं मार्किंग करून घेतलेलं आहे गळ्यासाठी आणि सहा इंच गळा आहे, तर मी इथे एक इंच जास्त एक्स्ट्रा घेऊन गळ्याची कटिंग करणार आहे. तर वरती साडेतीन आणि खालनं सात इंच असा एक बॉक्स बनवून घ्यायचा. आणि जसं शेप पाहिजे चौकोनी, त्रिकोणी, गोल, तर इथे मी सिंपल गोलमध्येच कटिंग केलेली आहे. तर याला कॅनव्हास पेपर सुद्धा लावतात, पण आता खूप घाई आहे, पटकन शिवून द्यायचा, त्यांना खूप अर्जंट लागतोय कारण खूप दिवसाचा पडलाय, म्हणून इथं झटपट करायचं काम चालू आहे. पण अशा पद्धतीने पण खूप चांगला होतो, असं नाही की विदाऊट कॅनव्हास गळे छान बसत नाहीत, बसतात असे पण, फक्त शिवण्यामध्ये फिनिशिंग पाहिजे. तर मागचा गळा सुद्धा मी तसंच कटिंग केलाय, पण मागचा थोडासा डीप घेतलाय कारण मला मी याला टॅझल लावणार आहे भरपूर असे, तर टॅझल असले ना की मग डीप गळा असला की छान दिसतो. झालाय सगळा ड्रेस कटिंग करून झालेला आहे, स्लीव्ज वगैरे सगळे पार्ट कट करून झालेले आहेत. आणि आता घेर घ्यायचा आहे, तर बॉर्डरच्या साड्यांचे ना शक्यतो प्लेटवालेच घेर करता येतात, आंब्रेला शिवता येत नाही कारण त्याचा पन्हा इतका नसतो. तर साड्यांपासून जे लॉंग गाऊन स्टिच केले जातात ना ते शक्यतो ना याचेच असतात, प्लेट्सवालेच असतात. आणि मग इथं चोळीचा वरचा भाग म्हणजे पंधरा इंच चोळीचा मी मायनस करून खाली जितकी उंची आहे तितकी उंची मी टाकून घेणार आहे आणि एक्स्ट्रा कपडा मी यातनं कट करणार आहे. सिंपल याला प्लेट्सचा शिवायचा आहे, अगदी म्हणजे एक ते दीड घंट्यातच हा गाऊन स्टिच करून होतो. काय
तर आता मस्तपैकी कटिंग झाली आहे.
आणि उद्या आता त्याचं स्टिचिंग होणार आहे. वन पीस आम्ही कसा शिवतोय तर त्या अगोदर ना लाईट तर लाईट गेलेली आहे दुपारपासनं आणि एसी चालत नाही, त्याच्यामुळे ना सगळ्या घरामध्ये असं गरम हवा म्हणजे दणकरते, आभाळ सुद्धा आलेलं आहे बाहेर. तर मग मी एक व्हिडिओ पाहिला होता, तर व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ना म्हटलं चला आपण करून पाहूयात ही ट्रिक की एसी वगैरे नसताना सुद्धा रूम थंड कसे ठेवायचे, म्हणजे जरा वेळ अर्धा एक तासापुरते. तर मग आता पाहूयात कसे करतो आम्ही थंड. तर ह्या पोरींच्या बॉटलमध्ये मी सिंपल पाणी भरलेलं आहे. जी स्प्रे बॉटल कुठली बी असेल त्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि जे पडदे असतात ना त्या पडदे चांगले ओले करून घ्यायचे हे असे मारून. आता तर मी हे सगळे पडदे ना हे खोलून आहे ना ओले करून घेणार आहे, कारण आता लाईट काय माहिती कधी येते कधी नाही.
म्हणजे अर्थात ओले केल्याच्या नंतर बाहेरनं जी येणारी हवा आहे ना तर ती थंडावा देत असेल, आहे की नाही?
हा हा आणि उघड्या करून द्यायच्या खिडक्या सगळ्या, मग जी पण हवा येते ना ती पडद्यांना म्हणजे पास करून घरामध्ये थंड हवा येते. तर हा प्रयोग नक्की करून पहा, थोड्या वेळापुरतं तरी रूम थंड होतो. तर मी भरपूर दिवसापूर्वी ना एक व्हिडिओ पाहिला होता, तर म्हटलं चला प्रयोग करून पाहावा. तर छान असं ते प्रयोग करायच्या नंतर मस्त असं एक घंटा तरी रूम छान थंड झाला. तर म्हटलं चला मग आता आज आमच्याकडे पण लाईट गेलेली आहे आणि मग अशा प्रकारे रूम थंड पण होईल आणि तुमच्याशी पण शेअर करणं होईल.
आणि तुमच्याशी पण शेअर होईल.
तर त्या पडद्यांबद्दल पण बरेचसे आम्हाला मागं कमेंट्स आलत्या की हे कुठल्या टाईपचे पडदे आहेत, तर एखाद्या व्हिडिओमध्ये सांगू आम्ही की कसे आहेत, कारण या पडद्यांना रॉड नाहीये, वरती डायरेक्ट असे चेन बनवलेले आहे आतमध्ये. तर ते कशा प्रकारचे आहेत, या पडद्याला काय म्हणतात, हे एखाद्या व्हिडिओ याच्या रिलेटेड आम्ही नक्की बनवू.
म्हणजे त्या आता चार पाच दिवसापूर्वी त्यावेळेस पण डीपी मध्ये प्रॉब्लेम झालता ना, दोन दिवसला म्हणजे लाईट नव्हती, तर एक दिवस इन्व्हर्टर चाललं आमचं, पण एक दिवस नाही चाललं. त्यावेळेस ताईनी हे केलं होतं, तर म्हणजे अर्धा पाऊण तासासाठी चांगलं वाटलं, म्हणजे इफेक्ट भारी जाणवला. तर म्हटलं आज आता तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे.
आणि हे पडदे पाहिला ना एक सबस्क्रायबर आमचे आले होते, व्हिडिओमध्येच त्यांनी पाहिले आणि मग त्यांना घर माहिती होतं आणि मग घरी आले ते पाहून वगैरे फोटो वगैरे घेऊन गेले आणि नंतर म्हटले की आम्ही पण असंच बनवणार आहे, त्यांना पण बनवायचे या टाईपचे पडदे, थोडेसे वेगळे, कारण आजकाल रॉड येतो ना, तर ते रॉड सिस्टीम थोडी बंद झाली आहे, थोडी नवीन युनिक आहे हा पॅटर्न. तर मला पण बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या, कारण डबल चेन आहे याला, की ताई पडद्यांबद्दल डिटेल एक सांगा आम्हाला की काय म्हणतात ह्या पडद्यांना किंवा कुठनं बनवले, तुम्ही स्टिच करून घेतले का, रेडीमेड आणले का, तर ते सगळं एखाद्या व्हिडिओमध्ये डिटेल देऊ. तर तुम्हाला गरज असेल ह्या पडद्यांची तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
कारण की रॉडचं काय होतं माहिती आहे का, ती रॉड गंजतात आणि न कालांतराने त्याच्यात ते रिंगा वगैरे असतात ना रॉ आपल्या ज्या पडद्यांच्या, तर ते गंजल्यामुळं चांगलं नाही वाटत नाही का. आणि ते रिंगचं जे स्टील असतं ते पण निघून जातं, कारण पहिले आमच्या मागच्या घरी तेच होत्या, त्याच्यामुळं आम्हाला अनुभव आहे. आणि ती जे आलती ना सबस्क्रायबर आमचे ते फोटो काढायला पडद्याचे, तर ते सुद्धा म्हणले की त्याचा तसा प्रॉब्लेम होतो म्हणून. तर
तर आता खिडक्या उघड उघड्या करून दिलेल्या आहेत, मी फक्त जाळी लावलेली आहे आणि थंड अशी हवा इथनं येणार आहे. तर असंच आता मी सगळ्या रूम मध्ये करून घेणार आहे, खालचा रूम आणि हे वरती बेडरूम मध्ये नाही, जोपर्यंत तिथं खाली काम आवरते तोपर्यंत थोडं तरी ऍटलीस्ट अर्धा एक तास तरी थंड वाटेल. आभाळ आल्यामुळे जास्त गरम होते, बाकी काही नाही.
तर फ्रेंड्स, हा होता आमचा असा व्हिडिओ की तुमचे जे कमेंट्स तुम्ही विचारले होते त्याचा आन्सर देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलाय.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि आमची बडबड ही बरेचसे लोक म्हणतात तुम्ही जास्त बडबड करता, तर बऱ्याच लोकांना आमची बडबड केलेली आवडते सुद्धा आणि खूप रेअर कमी लोक आहेत त्यांना नाही आवडत. तर ज्याला आवडते त्यांना नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.